माझ्या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमेची विधिवत पूजा कशी करायची हे सांगणार आहे. बऱ्याच ताईंचे मला कमेंट आलत्या किंवा मग मेल पण आलते की ताई आम्हाला योग्य काय पद्धत आहे वटपौर्णिमेच्या पूजनाची ती तुम्ही शेअर करा. तर आता वटपौर्णिमा पण आलेली आहे जवळ. 2023मध्ये म्हणजेच यावर्षी वटपौर्णिमा आलेली आहे. 3 जून म्हणजेच शनिवारी ही वटपौर्णिमा आलेली आहे. ज्येष्ठ महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते त्याला म्हणतात वटपौर्णिमा. हे वटपौर्णिमेचे व्रत सौभाग्यवती महिला म्हणजे सवाशीण स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या पतीच्या निरोगी जीवनासाठी, त्याचबरोबर आपल्या पतीला सुख, शांती, समाधान, प्रगती मिळण्यासाठी हे व्रत करतात. वटपौर्णिमेची ही जी पूजा आहे किंवा वडाचे जे पूजन आहे ते तुम्ही वडाच्या झाडापाशी जाऊन असं पूजन करा. मी तुम्हाला हे घरातच दाखवत आहे, पण ही सेम कृती तुम्ही तिथे जाऊन करायची आहे. आणि काही कारणानिमित्त समजा तुम्हाला वडाच्या झाडाजवळ जाऊन ही पूजा करणं झालं नाही तर अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी पण वडाची पूजा करू शकता. त्याचबरोबर वडाचं झाड जर उपलब्ध झालं नाही किंवा तुमच्या घराच्या जवळपास कुठेच वडाचं झाड नाही तर तुम्ही वडाच्या झाडाचं जे चित्र आहे ते आणून त्याची देखील पूजा करू शकता किंवा स्वतः वडाच्या झाडाची रांगोळी किंवा वडाच्या झाडाचं चित्र काढून त्याची देखील पूजा केली तरीही चालेल. आता या पूजनासाठी बघा असं वडाचं झाड आपल्याला लागतंय, तर हे मी दाखवत आहे. त्यासाठी आता हे साहित्य बघा, फुलं लागणार आहेत आपल्याला, तांब्या भरून पाणी लागणार आहे, आंबा लागणार आहे, दोऱ्याची गुंडी लागणार आहे आणि हरभऱ्याची डाळ 1 तास पाण्यामध्ये भिजवून आपल्याला घ्यायची आहे, खडीसाखर, हळद कुंकू आणि दहीभात, त्याचबरोबर खाऊची पानं लागणार आहेत. यावर्षी ही जी पौर्णिमा आहे ती 3 जूनला शनिवारी सकाळी 11 वाजून 17 मिनिटांनी सुरू होत आहे. त्यामुळे 11:15 नंतर 11 वाजून 17 मिनिटांनंतर हे पूजन तुम्हाला वडाच्या झाडाजवळ जाऊन करायचे किंवा मग घरच्या घरी अशी झाडाची पूजा करायची. सगळ्यात आधी काय करायचे, तुम्हाला तिथे 2 अशा वाती वळून न्यायच्या आहेत आणि थोडेसे तांदूळ खाली ठेवून तांदळावरती हळद कुंकू व्हायचे, म्हणजे दिव्याला आसन द्यायचे आणि अशा प्रकारे एखादी पणती न्या किंवा स्टीलचा दिवा न्या, त्यामध्ये तुम्हाला अशा वाती ठेवून तेलाचा किंवा तुपाचा दिवा असा प्रज्वलित करायचा आहे. कोणतंही पूजन हे अग्नीच्या साक्षीनेच होत असतं, त्यामुळे लक्षात घ्यायचं आपल्याला वट पूजा करत असताना देखील तिथे पहिल्यांदा तुम्हाला असा दिवा, छोटीशी पणती प्रज्वलित करायची आहे आणि नंतरच पूजनाला सुरुवात करायची. दिव्याला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्यात.
आणि पूजनाला आपण सुरुवात करायची आहे. सर्वात आधी 2 पानाचे विडे घ्या आणि त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे. तांदळाला देखील हळद कुंकू वाहून घ्यायचे. तांदूळ कधीच तसे पांढरे ठेवू नये म्हणून हळद कुंकू नेहमी वाहून घ्यायचे तांदळाला. आता एक सुपारी ठेवायची आहे आणि या सुपारीचं पूजन आपण गणपती बाप्पा म्हणून करणार आहोत. सुपारीला देखील अष्टगंध, कुंकू, अक्षदा आपल्याला वाहून घ्यायच्या आहेत आणि गणपती बाप्पांची प्रार्थना करायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. त्याचबरोबर कापसाचं किंवा धाग्याचं असं वस्त्र जे आहे ते गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. फूल व्हायचं आहे आणि आपल्याला गूळ खोबऱ्याची जी वाटी आहे ती गणपती बाप्पांपाशी ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला वडाची पूजा करण्याच्या आधी गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता आपण वडपूजन करून घ्यायचे. आता पहिल्यांदा कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचे. घरीच करणार असाल तर कुंडीला असं स्वस्तिक काढून घ्या किंवा मग झाडाचं पूजन करणार असाल तर झाडाचं जे खोड आहे त्याच्यावरती असं स्वस्तिक काढून घ्या. स्वस्तिक काढताना कधीच दोन रेषा एकमेकांना छेदू नयेत. मी ज्याप्रमाणे दाखवलेलं आहे तसं स्वस्तिक तुम्ही काढून घ्या. त्याचबरोबर थोड्याशा अक्षता पण आपण इथे स्वस्तिकला लावून घेऊयात. आता तांब्यामध्ये आपण जे पाणी घेतलंय स्वच्छ भरून, तर त्यामध्ये चिमूटभर हळद आपल्याला टाकायची. वडाच्या झाडाला हळद, कुंकू यांची 5-5 बोटं लावून घ्यायची आहेत आणि अशा प्रकारे हळद कुंकू लावून घेतल्यानंतर आपल्याला थोड्याशा अक्षता झाडाला व्हायच्यात. तिथे खोडापाशीच तुम्ही व्हायच्या आहे त्या अक्षता किंवा मग हळद कुंकू. आता त्यानंतर जे आपण हळद टाकलेली आहे पाण्यामध्ये, ते हळदीचं पाणी जे ते आपण झाडाला अर्पण करायचे. लक्षात घ्या, पौर्णिमे दिवशी जर तुम्ही असं स्वच्छ पाण्यामध्ये हळद टाकून ती जर वडाच्या झाडाला अर्पण केली तर ते खूप जास्त शुभकारक मानलं जातं. त्यामुळे पौर्णिमे दिवशी असंच पाणी तुम्ही वडाच्या झाडाला अर्पण करा. आता फुलं वाहूयात झाडाला.
आता बघा, त्यानंतर काय करायचे, 5 खडे घ्यायचे आहेत. तिथेच असतात खडे, ते घ्यायचे आहेत. हे खडे जे आहेत किंवा जे दगड आहेत ते स्वच्छ धुवून घ्या पाण्याने आणि झाडाच्या खोडापाशीच ते ठेवायचेत खडे. प्रत्येक खड्याला हळद कुंकू वाहून घ्यायचे. आमच्याकडे जशी पद्धत आहे तशी मी ही पूजा दाखवते. आता प्रत्येक खड्याच्या समोर आपल्याला विड्याची पानं ठेवायची, म्हणजे विड्याच्या पानांची जोडी ठेवायची आणि प्रत्येक पानाच्या जोडीवरती आपल्याला खारीक, खोबरं, पूजेचा बदाम, सुपारी, हळकुंड अशा 5 वस्तू ठेवायच्या आहेत. प्रत्येक विड्यावरती आपल्याला अक्षता वाहून घ्यायच्यात. त्यानंतर हळद कुंकू वाहून घ्यायचे. त्याचबरोबर साखर पण आपल्याला व्हायची आहे किंवा मग तुम्ही खडी साखर देखील इथे ठेवू शकता. आता अशा प्रकारे हे 5 विडे आपले तयार झालेले आहेत. त्यानंतर बघा, जो दही भात आपण आणलेला आहे तो देखील या विड्यांवर थोडा थोडा ठेवायचा आहे. ताजा भात घ्यायचा आहे आणि त्यामध्ये दही मिक्स करून इथे आपल्याला या विड्यांवरती ठेवायचे आहेत. त्यानंतर 1 तास अशी चण्याची डाळ जी आहे किंवा हरभरा डाळ ती भिजवून घेतलेली आणि ही भिजवलेली जी डाळ आहे ती देखील आपल्याला या 5ही विड्यांवरती ठेवायची आहे. फुलं वाहून घ्यायची आहेत. तुम्ही घुगऱ्या किंवा नाचणीचं किंवा ज्वारीचं अंबील देखील इथे 5 विड्यांवरती अर्पण करू शकता. तर फुलं वाहून घेतलेले आहे, नमस्कार करून घ्यायचा आहे. आता सावित्रीची ओटी भरून घेऊया. त्यासाठी एखादा लाल ब्लाऊज पीस घ्यायचा आहे किंवा हिरवा, गुलाबी असं तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये हिरव्या बांगड्या, सवाष्णीचं वाण, त्यामध्ये मंगळसूत्र, हळद कुंकू सगळंच असतं. त्याचबरोबर एक नारळ घ्यायचा, नारळाची शेंडी ही झाडाकडे आली पाहिजे अशा पद्धतीने तो ठेवायचा. नारळाला, ब्लाऊज पीसला हळद कुंकू लावून घ्यायचं. आता गव्हाने आपल्याला ओटी भरायची आहे. जे ओटीचं साहित्य आहे, सुपारी, हळकुंड, खारी, खोबरं, पूजेचा बदाम, हे सगळं आपल्याला 5 वेळा अशा प्रकारे ओटी भरून घ्यायची आहे गव्हाने आणि त्याचबरोबर आंब्याने देखील ओटी भरायची आहे.
एखादं केळ तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला वडाच्या झाडाखालीच अशी सावित्रीची ओटी भरायची आहे. एखादा गजरा किंवा वेणी किंवा लाल गुलाबाचं फूल तुम्ही या ओटीमध्ये ठेवू शकता. अशा पद्धतीने ही ओटी आपल्याला अर्पण करायची आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे की अशा पद्धतीने हे सावित्री माता, मी तुला ओटी अर्पण करत आहे. त्याचबरोबर वडाच्या झाडाच्या समोर देखील आपल्याला आंबा ठेवायचा आहे आणि दोऱ्याची गुंडी घ्यायची आहे. अशा प्रकारे झाडाच्या खोडाला एक गाठ मारून घ्यायची आणि ही जी दोऱ्याची गुंडी आहे ती अशा प्रकारे हातामध्ये घेऊन 7 प्रदक्षिणा आपल्याला अशा मारायच्या आहेत. स्वतः आपण प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आता इथे छोटंसंच झाड आहे त्यामुळे मी फक्त हाताने फिरवत आहे. अशा प्रकारे 7 आपल्याला प्रदक्षिणा मारून हा दोरा वडाच्या झाडाला गुंडाळून घ्यायचा आहे आणि ती जी गुंडी आहे दोऱ्याची ती तिथेच झाडाला बांधून ठेवायची आहे. अशा प्रकारे प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर खडी साखरेचा नैवेद्य किंवा मग पुरणपोळीचा नैवेद्य किंवा जो तुम्ही कोणता गोडाचा पदार्थ आणलेला आहे बरोबर तो तुम्ही तिथे झाडाखाली नैवेद्य दाखवायचा आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे झाडाला पण आणि 5 जे खडकांची आपण पूजा करून घेतलेली आहे त्यांना देखील धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, पतीच्या निरोगी आयुष्यासाठी, पतीच्या सुख समाधान शांती आणि प्रगतीसाठी, त्याचबरोबर अखंड सौभाग्य आणि सुखी संसारासाठी आपल्याला अशा पद्धतीने तिथे प्रार्थना करायची आहे. मनोभावे हे वटपौर्णिमेचं व्रत करायचं आहे. ही पूजा करून आल्यानंतर तुम्ही हा उपवास सोडू शकता. तर प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीने हे व्रत, वटपौर्णिमेचे जे व्रत आहे ते नक्की करावे. वडाचे पूजन झाल्यानंतर तिथेच तुम्ही 5 सवाष्णींची आंब्याने आणि गव्हाने ओटी भरायची आहे. ओटी भरताना एक ब्लाऊज पीस आणि त्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने आंब्याने आणि गव्हाने ओटी भरून घ्यायची आहे. ब्लाऊज पीस देणं जर शक्य नसेल तर किमान गव्हाने आणि आंब्याने तरी अशी ओटी भरून घ्यावी. तुम्ही आंब्याऐवजी केळी देखील वापरू शकता, पण सवाष्णींची ओटी मात्र तुम्हाला भरायचीच आहे. 5 सवाष्णी नाही मिळाल्या तर एका तरी सवाष्णीची ओटी तुम्ही अवश्य भरून घ्यायची आहे. तुम्ही ही ओटी तिथे झाडाखाली देखील भरू शकता किंवा मग घरी आल्यानंतर देखील भरू शकता.
पण तुम्हाला अशी ओटी एका तरी सवाष्णीची भरायचीच आहे, कारण वटपौर्णिमे दिवशी अशी सवाष्णींची ओटी भरणं खूप जास्त शुभदायी मानलं जातं. त्याचबरोबर गव्हाऐवजी तुम्ही तांदूळ देखील वापरू शकता, पण वटसावित्री पूजनामध्ये शक्यतो गव्हानेच ओटी भरावी. ज्या महिला प्रेग्नंट आहेत त्यांनी 6 महिन्यांपर्यंत वडाचे पूजन केले तरी चालेल, पण जर 7वा 8वा किंवा 9वा जर महिना असेल तर वडाचे पूजन तिथे जाऊन न करता तुम्ही तुमच्या घरामध्ये वडाच्या झाडाचं चित्र काढून देखील हे पूजन करू शकता. तर अशा पद्धतीने येणाऱ्या वटपौर्णिमेला म्हणजेच 3 जूनला अशा प्रकारचे वडाचे पूजन नक्की तुम्ही करा. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही वडाचे पूजन करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा, म्हणजे ज्या काही नवीन लग्न झालेल्या मुली आहेत किंवा ज्यांना माहीत नाही आहे वडपूजनाची त्यांनाही ही माहिती कळेल आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त यूजफुल ठरेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.